धन्यवाद. माननीय श्री शहाजी पाटील साहेब, विभागीय सहनिबंधक, सहकारी संस्था मुंबई यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. त्यानंतर श्री माननीय नितीनजी काळेसाहेब, जिल्हा उपनिबंधक, सहकारी संस्था मुंबई शहर यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. आज या ठिकाणी आपण सर्वजण आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष 2025 आणि सहकार भारती स्थापना दिनानिमित्त या ठिकाणी आपण सहकारी संस्थांचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते एकत्र आलेले आहोत. या निमित्तानं आपण माननीय सहकार राज्यमंत्री श्री डॉक्टर पंकजजी भोयर यांच्यासोबत संवाद, म्हणजे शासन आणि सहकारी संस्थेचे पदाधिकारी यांच्यामध्ये संवाद असावा असे एक आगळेवेगळे या कार्यक्रमाचं आपण आयोजन केलेलं आहे. या निमित्तानं व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचं मी स्वागत करतो. यानंतर आपण मुंबई विभागामध्ये नुकतंच कार्यकारिणीचं गठन झालं, तर त्या कार्यकारिणीची घोषणा या निमित्तानं सुरुवातीला आपण करणार आहोत. माननीय मंत्री महोदय साधारण एक अर्ध्या तासात इथे येतील. आल्यानंतर आपण जो मुख्य कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाची आपण सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी मी सर्व जिल्ह्यांचे जे जिल्हा पदाधिकारी आहेत यांची घोषणा आपण या ठिकाणी करत आहोत. मगाशी मंगेशजींनी ज्या ज्या पद्धतीने सांगितलं की मुंबईमध्ये 8 जिल्हे आहेत, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, वायव्य, ईशान्य, दादर आणि मध्य मुंबई. सुरुवातीला पूर्व मुंबईच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी पुढे यायचं आहे.
श्री अध्यक्ष राजेंद्र मोहिते, उपाध्यक्ष चंद्रकांत पाटील. खरं तर हे दोन कार्यकर्ते माननीय मंत्री महोदय यांना घेऊन येण्यासाठी गेलेले आहेत, त्याच्यामुळं ते उपस्थित नाही आहेत. परंतु त्यानंतर महामंत्री श्री चंद्रकांत पवार, रमेश जाधव, सतीश नेगवेकर, संघटन प्रमुख सत्यनारायण गौड, सहसंघटन प्रमुख संभाजी भोसले, महिला प्रमुख सौ पुष्पलता मुळे, सचिव मुकेश गुमरे, धर्मराज तुपे, हाऊसिंग सोसायटी प्रकोष्ठ प्रमुख सत्यनारायण गौड, तुलसीदास देशमुख, बँक प्रकोष्ठ अजय मनोरे, सेवा बेरोजगार गणेश पवार, कंझ्युमर प्रकोष्ठ किशोर पाटणकर, ऑडिटर प्रकोष्ठ संतोष निकाळजे आणि लीगल प्रकोष्ठ श्रीनिवास कृष्णन. यानंतर पश्चिम मुंबई अध्यक्ष श्री विवेकजी ठवाळ, उपाध्यक्ष प्रवीण पवार, महामंत्री शंकर जाधव, सचिव संजय दळवी, संघटन प्रमुख मोहक वेलणकर, सहसंघटन प्रमुख संजय पराडकर, महिला प्रमुख गीता पाटील, महिला सहप्रमुख कविता जाधव, सदस्य अनिता पुजारी, श्रीपाद पुजारी, हाऊसिंग प्रकोष्ठ वैजयंती तांबे, क्रेडिट प्रकोष्ठ संतोष मोरजकर, बँक प्रकोष्ठ शंभूराज भोसले, लीगल प्रकोष्ठ रघुनाथ गावडे.
ज्यांना निघाला मंत्री महोदय घेणार कोण आहेत त्यांना जागेवरती उभं राहिलं ना तर लोकांना कळेल.
हो.
जागेवरती उभं राहायला सांगितलं.
पश्चिम जिल्हा श्री विवेकजी ठवाळ, आपण इथे सर्वांसमोर जरा यायचं आहे, किमान सर्वांचा परिचय होऊ द्या. जागेवरती उठून उभं राहील जरी हे केलं तरी चालेल. हो, तो नंतर आपण मंत्री महोदयांच्या वेळेला नंतर करणार होतो आपण, मंत्री महोदयांच्या वेळेला. प्रवीण पवार, शंकर जाधव, संजय दळवी, मोहक वेलणकर, संजय पराडकर, गीता पाटील, कविता जाधव, अनिता पुजारी, श्रीपाद पुजारी, वैजयंती तांबे, संतोष मोरजकर, शंभूराज भोसले, रघुनाथ गावडे.
दक्षिण मुंबई आबासाहेब शेडगे, तानाजी तोडकर, संतोष पालेकर, शुभांगी सारंग, महिला प्रमुख, महिला सहप्रमुख कल्पना जाधव, सदस्य अधिकराव पाटील, हाऊसिंग प्रकोष्ठ कृष्णा साळुंके. उत्तर मुंबई अध्यक्ष श्री मदन यादव, उपाध्यक्ष विनोद चव्हाण, उपाध्यक्ष मनोज अगरवाल, महामंत्री नितीन पवार, स्नेहा कदम, अरविंद साळुंके, संघटन प्रमुख करुणाकर शेट्टी, सहसंघटन प्रमुख अनिल साखरे, रमेश धुमाळ, प्रकाश पवार, महिला प्रमुख जिज्ञासा म्हात्रे, सहप्रमुख ममता हातेसकर, खजिनदार सुनील मुळीक, सदस्य पल्लवी शेटकर, प्रशांत शेटकर, प्रशांत गावरे, प्रवीण फंगल, सागर चव्हाण, नम्रता जोशी, प्रेम दुबे, संदीप शिंदे, पार्थ देशमुख, कुणाल शेलार, हितेश वाघेला. हाऊसिंग प्रकोष्ठ सुरेश चव्हाण, क्रेडिट सतीश माईंगडे. हाऊसिंग प्रकोष्ठ सुरेश चव्हाण, पतसंस्था प्रकोष्ठ सतीश माईंगडे, सेवा बेरोजगार उषा जंगली, ऑडिटर प्रकोष्ठ दयानंद चव्हाण, हेल्थ प्रकोष्ठ धनंजय कोपरकर, लीगल प्रकोष्ठ ॲडव्होकेट मयूर जोशी. दादर जिल्हा अध्यक्ष चंद्रकांत जोशी, महामंत्री सहदेव गायकवाड, संघटन प्रमुख राज ननवरे, महिला प्रमुख सुनीता गोडबोले, सदस्य संतोष वरे. वायव्य जिल्हा अध्यक्ष तानाजी गुजर, उपाध्यक्ष लहू घाणेकर, मनोहर गावडे, महामंत्री श्री योगेश राणे, सचिव दीपक केकाने, अजय ओरपे, खजिनदार बबन पवार, संघटन प्रमुख सत्यविजय सावंत, सहसंघटन ॲडव्होकेट स्मिता मोटे, महिला प्रमुख श्री सौ मनीषा चव्हाण, महिला सहप्रमुख अमिता पाटे, सदस्य प्रभाकर पाटील, भाग्यश्री मिस्त्री. हाऊसिंग प्रकोष्ठ देवयानी दळवी, सहप्रमुख प्रशांत धोत्रे, पतसंस्था प्रकोष्ठ गणेश खिलारे, सेवा बेरोजगार प्रकोष्ठ मनोहर केकाने, ऑडिटर प्रकोष्ठ अनुष्का लाड. ईशान्य मुंबई घाटकोपर ते मुलुंड अध्यक्ष श्री दिवाकर कोयंडे, उपाध्यक्ष संदीप प्रभू, ईश्वर चव्हाण, महामंत्री श्री हरी शिंगे, सचिव ज्ञानेश्वर शिंदे, किरण पवार, सहसंघटन प्रमुख सुनील देसाई, खजिनदार CA दिशा कोयंडे, महिला प्रमुख सौ शिल्पा खातू, सहप्रमुख बहादुरी दळवी, सदस्य सतीश साळुंके, प्राप्ती चव्हाण, प्रतीक मोरे. हाऊसिंग प्रकोष्ठ श्री विमल जैन, पतसंस्था प्रकोष्ठ भाऊ सकपाळ, बँक प्रकोष्ठ संजय बरुडे, सेवा बेरोजगार प्रकोष्ठ अनिल देशमुख, फिशरी प्रकोष्ठ शामराव मोहिते पाटील, कंझ्युमर प्रकोष्ठ सुजय पाटील, ऑडिटर प्रकोष्ठ माधुरी मिठबावकर, लीगल प्रकोष्ठ ॲडव्होकेट निलेश त्रिलोटकर. मध्य मुंबई अध्यक्ष विलास पाटील, महामंत्री राजेंद्र सायगावकर, संघटन प्रमुख दिलीप फडके, महिला प्रमुख स्नेहा तावडे, महिला सहप्रमुख मनीषा रावसकर. अशा पद्धतीनं आपण संपूर्ण जी 8 जिल्ह्याची कार्यकारिणी आहे या कार्यकारिणीची रितसर घोषणा झाल्याची असं मी जाहीर करतो. एकूण 148 लोकांची कार्यकर्त्यांची ही कार्यकारिणी मुंबईची आहे. मी सर्व कार्यकारिणी सदस्य पदाधिकारी यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. सर्वांनी आपण त्यांचं स्वागत करूया. बरेच कार्यकर्तेसुद्धा व्यवस्थित लागलेले आहेत आपण, त्यामुळं सर्वांना एकाच वेळी पुढं आणणं शक्य नाही आहे. त्यामुळं यानंतर माननीय मंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण निवडीसुद्धा घेणार आहोत.
यानंतर या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण जो काही सहकारातील संवाद आहे माननीय मंत्री महोदय यांच्यासोबत करणार आहोत. एक 15-20 मिनिटामध्ये मंत्री महोदयांचं आगमन होईल. त्यानंतर आपण रितसर कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. आज या ठिकाणी विविध फेडरेशनचे पदाधिकारी आहेत, विविध संस्थांचे सदस्य, पदाधिकारी पूर्ण मुंबईमधून उपस्थित आहेत. यावेळेला आपण फक्त असं एखादा कुठला प्रकोष्ठ, म्हणजे सांघिक आपल्या संस्कृतमध्ये प्रकोष्ठ शब्द आहे ज्याला आपण इंग्लिशमध्ये सेल म्हणतो, म्हणजे पतसंस्था प्रकोष्ठ, म्हणजे पतसंस्था क्रेडिट सोसायटी सेल येतो, हाऊसिंग प्रकोष्ठ, तो हाऊसिंगचं एक विंग आहे. ही जी रचना आहे ही एक मेन स्ट्रीम आणि त्याच्यासोबत त्या त्या संस्थांमधील तज्ज्ञ व्यक्ती आणि ज्यांचा संपर्क असतो अशा व्यक्तींची आपण निवड ही या ठिकाणी त्या त्या प्रकोष्ठला केलेली आहे. या कार्यक्रमामध्ये संपूर्ण उपस्थित म्हणजे हाऊसिंगचे काही पदाधिकारी आहेत, पतसंस्थांचे पदाधिकारी आहेत, यानंतर बँकेचे पदाधिकारी आहेत, सेवा संस्थांचे आहेत, मजूर संस्थांचे आहेत, इवन फिशरीचे सुद्धा काही पदाधिकारी आहेत. ज्यावेळेला रजिस्ट्रेशन झालेलं होतं त्यावेळेला सर्वांनी आपला रेफरन्स लिहिलेला होता. यामध्ये अगदी या ठिकाणी मी विशेष करून उल्लेख करेन आणि त्यांचं स्वागत करेन. जे आपण स्टेशनला पाहतो, बूट पॉलिश करणाऱ्या सदस्यांची, त्या कामगारांची सुद्धा एक सहकारी संस्था आहे. म्हणजे किती मोठं सर्कल आपण ह्या स्टेशनवरती पाहत असतो, तर ते सुद्धा आज उपस्थित आहेत. मी खरं त्यांचंही खूप मनापासून स्वागत करतो. जरा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया.